ए धरा त्याला, धरा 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 धरा.
काय राव हे? हे करतो तर तुम्हाला काय झालं?
चल वाय सर या एकटे एकटे.
अगर वाइसर वाइसर अगर किसी का जान से मारा तो कोई नहीं छोड़ेगा, सब लोग मिलकर जान से मारना.
हा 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 चल ए, धरा ए, धरा धरा.
मेरे प्लान बनाने पर भग जाए.
तू आणला डबल फेकून.
दाखी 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 हेडशॉटच बशीत त्याला.
उसको
अ, इकडे.
म्हणतो ना माहित पावर लई आहे. म्हणतो ना एक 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 एकला तर कसं आहे?
एक एक ये ना, एक एक.
तू म्हणतो माहित मला सगळ्यात आणायची पावर आहे.
मग संदीपला बाजूला लावलं, तुम्ही तिघ या, तुम्ही जब्या कप्या तू या तुम्ही तिघ या.
हा चल चल ऐ, चल जी आपण तिकडे. हा चल.
झालं.
हा
हा
एक आदमी को तो तुम तीनों जान से मारना.
हा.
अरे अगर कस के मारो ना तो तुम लोग तीनों कस के मारना, छोड़ना मत.
भागणे का नाही किसी ना.
हा बरे आपला मोबाईल धर.
एक
म्हणजे आज किती तारीख आहे?
पच्चीस.
एकोणीस.
अय, अय, वाय सर, त्याला एवढा राग आलाय ते म्हणतोय की बस, की बस. तो आलं काय, आम्ही आलेलो पोहायला आंध्रात. दिसलं का आम्ही पोहत आहोत आणि कल्पेश वाईट आंध्रात आणलेलं आहे. काय ना? काय ओके.
<laughs>
पटण्याचा गोलदाना गोलदाना
म्हणजे बे, जे वाटाण्याचा गोल दाना गाणं म्हण.
काय जीव होन म्हण. पळती झाडी पाहूया
<laughs>
ऑर्डर कर बरोबर.
अजून काय काय
त्याच्या आयला बघ ते बावीस तारीख सांगितली तिने मी फोन नवीन अकाउंट मध्ये लगेच ऑर्डर दिले कसं काय येतील ती?
कमी सबस्क्राईब वाले कल्पेश वायटी आम्ही आठ के करून बसलोय.
दिव्या दाखव बरं ते आठ तो मोबाईल दाखव बरं आपल्याला हे.
तर गाईस पाहू शकतात आमचे
हे दाखव.
काय दोन दिवसात जाईल
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव रे, लाईट लाव
आठ के. दीडशे फॉलोअर्स तुमचे. तुम्ही आले दीडशे करून, आम्ही आलो आठ हजार.
एका दिवस आज वा त्याच्यावर काय दिली अठरा तारीख
बाबू. लय लय लय
नाद नाही करायचा.
नाही म्हणत आम्ही आलो दीड हजार.
बावीस तारीख दिली डायरेक्ट आता केलंय पंधरा तारखेला मग बावीस तारीख कुठं
तुम्ही दीड हजार वाले, हे पन्नास सबस्क्रायबर.
पाचशे पाचशे बोलले ते.
इलेक्शन मुळे गेला असं नाही इलेक्शन मुळे इलेक्शन
काय
पण ब्रँड आहे
मुळे
लाईट लाव ना, लाईट लाव ना, दाखव इकडे तो.
स्वतःचे स्वतः. होय, व्हिडिओ स्वतःचे लोक व्हिडिओ चोरून टाकत म्हणा आम्ही.
हा लोकांच्या जोडीने करून टाकायची ब्लॉग बनायची आणि मग टाकायची.
आपण स्वतः टाकतो, आपण स्वतः टाकतो. इकडे पहा आधी आपण स्वतःच टाकतो.
हा कळलं का?
या बा, आपण स्वतःच टाकतो स्वतःचे. ए ए
हम्म, हा खरंय खरंय. हे काय हे काय वर स्वतःचा व्हिडिओ.
स्वतःच.
<laughs>
मग
एखादं उलट कनेक्शन होतं ते आता केलं वायर उलट.
कोणा थांब आदेश
कोण आहे?
विचारा म्हणून.
तेरा कंबर दिवाना.
या क्या
हम्म.
गेलं पळून मग.
<laughs> आवडे
या व्हिडिओ पास आहे.
मजा.
ए, कर रे भारी डान्स, डान्स करे, लाव गाणं लाव. हा कर ना.
नुसतं असं उभा राह थोडं.
चालेल आता तोंड तो व्हिडिओ काढतो, तो व्हिडिओ काढतो.
अय हा बघ तुला पोस्ट देतो मी. अय याची पोस्ट देतो बरं का. काय माहिती का काय याला सांगतो ना, याला सांगतो ना, दम ना.
ए थांब बाजूला साईडला एक रील्स काढतो मी ते.
थांब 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 ना.
ए,
अरे थांब ना. तर काय इकडे काय चाललंय यांचं यांचं काय?
तुम्ही जा तिकडे.
होय.
का बे लाईट बंद कर.
बाहेर कशी नाही.
कमी बदलू से.
हम्म लाईट लाव, लाईट लाव, चल. बघ ना कसं काय झालं कटिंग साईड नाही करू.
कटिंग कटिंग लय भारी झाली कटिंग. अय कटिंग व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हे फिल्टर नाही जमणार.
फिल्टर ला, फिल्टर चांगलं लाव, चांगलं चांगलं.
हम्म हम्म.
आयफोन आहे आपला, फिल्टर लावायची गरज नाही.
हा फिल्टर लाव.
Bye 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 bye.
थांबा थांब, ते फाट राहिले.
ए कटिंग पारी कटिंग. ए ए ए थांब.
अरे चाल आता, अरे चाल लाईट बंद कर, फोटो फाट राहिले. हा
काय नाही, थोडा झूम केला का?
हा.
अरे काय नाही करत, बघ फक्त.
पाठायचे नाही ते फोटो
थोडा झूम केला फोटो, खाली थोडं कट केला का लगे अविनाश कंटाळे गायब.
मध्ये टाकीन मग मी असा कोपऱ्याला फोटो कॅमेरा मॅन नसतो का, ते कॅमेरा फोटो काढले टाकीत त्यात लोक.
<laughs>
वाज रे घ्या घिरे काय कर परत मी धरला तू इकडे चल धर. तर गाईज पाहू शकतात आम्ही चाललेलो आहे, आम्ही चाललेलो आहे. कुठं चालले?
अब हम वोट
दोन मिनिट थांब.
कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले?
देने जा रहे हैं.
ए, आम्हाला जायचं आता, तुम्ही जा.
कुठं?
आम्हाला जायचं बाहेर.
वायसरला घेऊन कुठं?
बाहेर जायचं. अय झोपा रे.
झोप रे, जाय जाय घरी आता.
सोन्यासारखी गाईज,
होय, काय भारी रे. होय, काय खतरनाक साखळी आहे रे.
अस्सी हजार की साखळी आहे त्याला घरी जाएंगे.
<laughs> ए, काय खतरनाक साखळी.
टाकायचं कसं काय ना नका म्हणा ते.
हा.
कसं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच म्हणू शकतो, कारण की ना आपल्या जगदंबा साऊंड सुसरेवाल्याला सबस्क्राईब करा, याला सबस्क्राईब करा.
<laughs>
भेटूया उद्या.